नमस्कार महाराष्ट्र, नांदेड येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. नांदेड जिल्ह्यातील विष्णुपुरी येथे होत असलेल्या नालीचे गटाराचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत आहे, असा आरोप विष्णुपुरी येथील स्थानिक रहिवासी करत आहेत. या नालीचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असल्या कारणाने सामाजिक कार्यकर्ते संतोष हंबर्डे यांच्या वतीने आंदोलन करून सदर काम बंद करण्यात आले. येथील सदर ठेकेदार हा कामगारांच्या वतीने घाईने काम करून काम संपवण्याच्या प्रयत्नात असल्याची माहिती यावेळी विष्णुपुरी येथील युवा सामाजिक कार्यकर्ते संतोष हंबर्डे यांनी दिली. ब्युरो रिपोर्ट अमोल राजेश खिल्लारे, नांदेड.
करा, बंद करा रे, बंद करा. या निकृष्ट कामाची चौकशी झाली पाहिजे, झाली पाहिजे, झाली पाहिजे. बंद करा रे, बंद करा.
करत आहे. या आंदोलनाचा विषय असा आहे की ही जे आंदोलन आहे याचे पार्श्वभूमी असे आहे की हे जे काम होत आहे विष्णुपुरी काळेश्वर कमान ते जुनेगाव याच्यामध्ये हे नालीचं इथं जे 2.5 फुटाचं काम चालू आहे. या मुळात मला माहिती मिळालेली आहे की एक माहितीच्या आधारे मी बोलत आहे की ही नाली आहे 5 फुटाची, मग उर्वरित त्यांनी 2.5 फुटाची नाली का केली याचा प्रश्न मी जेव्हा सार्वजनिक बांधकाम येथील अधिकाऱ्यांना विचारला, तेथील जेई हे म्हणत आहेत की जे झाडे आहेत हे पाहत आहेत आपण झाड्यामुळे मी पूर्ण नाली केली नाही 5 फुटाची असं म्हणत आहेत. मुळात माझं म्हणणं आहे की आपण झाडे जर असती पूर्ण म्हणजे आता मेन रोडचे जे झाडं पाडलेले आहेत तिथं का विकास झालेला नाही का, तुम्ही झाडासाठी गावाचा विकास खुंटता का हे म्हणण्याचं कारण आहे. त्यांनी असं म्हणले असतात, त्यांनी म्हणलेले आहेत की मी तुमच्या गावच्या स्थानिक नेत्यांची पूर्ण सहनिशा केलेली आहे. मी विचारतो की कोणत्या कोणत्या स्थानिक नेत्याची सहनिशा केलेली आहे. माझ्याकडे 3025 लोकांचे स्वाक्षरी आहेत की हे विकास झाला पाहिजे, नालीचा पूर्ण विकास झाला पाहिजे. ते म्हणत आहेत की माझ्याकडे अडीच म्हणजे माझ्याकडे पूर्ण लोकांनी सांगितलेले की झाडे पाडू नका आणि तुम्ही 2.5 फुटाची नाली करा. मुळात म्हणतो की हे जी 2.5 फुटाची नाली, बाकीचे 2.5 फूट पैसे कोण खात आहे, कोणता कॉन्ट्रॅक्टर 2.5 फुटाचे पैसे खात आहे, कोणता स्थानिक नेता पैसे खात आहे, कोणते अधिकारी पैसे खात आहेत. मला याच्यातून तुमच्या चॅनलच्या माध्यमातून असो की माझ्याकडून आवाज उठवल्या. आज मी हे नालीचे काम इथे बंद केलेले आहे. येणाऱ्या काळामध्ये जेव्हा ज्यांनी इथे estimate घेऊन येतील त्या टाईमला मी हे काम चालू करणार आहे. तोपर्यंत हे काम चालू होणार नाही हे सर्वांनी लक्षात घ्यावे. येणाऱ्या काळामध्ये आणखी एक गोष्ट सांगतो की ही पूर्ण जी नाली आहे ती पूर्ण नाली कुठं दळणवळण नाही, कुठं आडवी वाकडी तिकडी अशी पूर्ण झालेली आहे आणि जी जुनी नाली आहे त्याच्यावर स्लॅब टाकलेली आहे. म्हणजे या नालीचा कुठेही आपल्या लोकांना याचा फायदा होणार नाही, फक्त यांचं उलटं नुकसान होणार आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने सांगतो, कारण हे दोन्हीकडून नाली होणार आणि जे मध्ये पाणी साचणार आहे त्याच्यामुळे लोकांना साथीचे रोग होतील, अनेक समस्याला सामोरे जावं लागणार आहे. त्यामुळे म्हणतो की या नालीचा जे काही नाली होत आहे त्याचा फायदा कुठेही आपल्या विष्णुपुरीच्या लोकांना होणार नाही. येणाऱ्या जाणाऱ्या काळेश्वरांच्या जे भाविक आहे यांना याच्यातून नक्कीच त्रास होणार आहे. म्हणून सांगतो, पुन्हा एकदा सांगतो, जोपर्यंत estimate येणार नाही तोपर्यंत काम होणार नाही हे लक्षात घ्या.